येस, आता हा माझा चिकू आहे ज्युनियर केजीला, तर मराठी अक्षरांशी, शब्दांशी ओळख त्याला व्हायला हवी आणि त्याला इंग्लिशमध्ये हे कसं ट्रान्सलेट करता यावं त्याच्यासाठी साधारण थोडंफार त्याचा घेणार आहे. सो आमच्यासोबत बनून जा. ओके चिकू, तू तिथे उभा राहा. आणि पहिले तर लिहायचं क. ओके, असा क्रॉस लिह, एक स्टँडिंग लाईन कर आणि इथून हा हाफ क. Very good. हे काय आहे? क. आता ह्याला इंग्लिश मध्ये कसं लिहिणार? KA. खाली खाली स्लीपिंग लाईन दे. Very good. KA. Very good. अरे वा, मजा आली खेळायची चिकूनी. असे थोडेफार गमती जमती करत करत त्याचा बेसिक स्टडी घेणार आहे, जे की मराठी पण असेल आणि इंग्रजीही असेल, जेणेकरून त्याचं मराठी प्रॉपर एखादा हार्ड वर्ड जरी दिला तरी तो स्पेलिंग बनवू शकतो आणि मराठी इझिली लिहू शकतो, बोलू शकतो. ओळख झालीच पाहिजे ना मराठी शब्दांशी. आता आहे ख. ओ ओ चिकू, रॉंग रॉंग रॉंग. मम्मा बघ कशी लिहिते. हे बघ, पहिला तर कर्व लिहायचा. Wait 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 wait. Curve हा बघ, नंतर मग हा असा ये कमी आहे. ख. हा थोडा इझी ठेव ना बेटा. आता इथे इथे स्पेलिंग लिह खची. KHA. असं असं आहे. हा लिह KHA. ये ख. आता ग लिह, ग. हा
सी.
सी नाही, सिक्स लिही. तिकडे तिकडे खाली बोलू सगळं. Standing line. आता GA, त्याची स्पेलिंग GA. असं असं पाणी जी प्रॉपरली स्मरण लाईक that. असं असं असतो का जी? तर बघा किती मजेशीर आहे हा खेळ. लहान मुलांनाही मजा येते, एक वॉल पेंटिंग पण होते आणि त्यांचा मनोरंजनाचा आणि स्टडीचा एक आगळा वेगळा असा खेळ. नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा आणि आवडलं असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, कारण मी तरी ह्या सुट्टीमध्ये चिकूला माझ्या पूर्ण बाराखडी अशी शिकवणार आहे. हे क ते ज्ञ.
आणि सबस्क्राईब
ठीक आहे का? हे असंच पूर्ण ज्ञ पर्यंत आणि क का की की सुद्धा जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही, कारण जसं आपण इंग्रजी माध्यमाचा अभ्यास मुलांना देतो तसं मराठीचीही ओळख आपल्या मुलांना बोलण्यातून नाही तर लिखाणातूनही झाली पाहिजे. कारण लिहिताना त्यांना मराठी तेवढंच इझी गेलं पाहिजे जेवढं इंग्रजी जातं, कारण आपला कल असतो इंग्रजी भाषेकडे. मग नमस्कार मित्रांनो, असंच आमचं हे चालू राहणार आहे. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नंतर नवीन व्हिडिओ सकट. Chiku, say all the best.
All the best.
Enjoy your holiday.
Like करो और सब करो.
<laughs>